ताई, सावदा नगरपालिका निवडणूक लागलेली आहे. भाजपाचा एक उमेदवार बिनविरोध झालेला आहे. निवडणुकीबद्दल आपण काय सांगाल आणि काय विश्वास व्यक्त कराल?
पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये नगरपालिका नगर परिषदच्या निवडणूक लागलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये आपण बघू शकता की बऱ्याच ठिकाणी आदरणीय अ, राज्याचे मुख्यमंत्री आणि आमचे अ, नेते देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली बऱ्याचशा नगर परिषदमध्ये आता बिनविरोध अ, निवडणुका होत आहे. भाजपचं सगळीकडे पॅनल येताना दिसतंय, भाजपचे सदस्य बिनविरोध येताना आपल्याला दिसतंय. तर मी आपल्याला एवढंच सांगेल की नक्कीच सावदासुद्धा आणि रावेर मतदारसंघामध्ये जिथे जिथे नगर परिषदच्या नगरपालिकेचे इलेक्शन आहे तर सगळ्या ठिकाणी बहुमताने भारतीय जनता पार्टीचं हे पॅनल आमचं निवडून येईल. आणि नक्कीच इथे सावद्यामध्ये पण आता आमचे उमेदवार अ, जे भारंबेताई आहे त्या पण बिनविरोध आलेल्या आहे आणि अजून जास्तीत जास्त सदस्य अ, सगळ्या ठिकाणी अ, अ, रावेर लोकसभेमध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील.